नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला डोशाचं बॅटर घरी कसं बनवायचं आणि छान परफेक्ट कसं त्याला बनवायचं हे सांगणार आहे. त्यासाठी एका भांडीमध्ये एक वाटी मी इथं तांदूळ घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा इथं मेथीदाणा घालून पाणी घालून 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला इथं भिजत ठेवायचं. आणि त्यानंतर दुसरं इथं मी अर्धी वाटी इथं उडीद डाळसुद्धा धुवून त्यालासुद्धा पाणी घालून ठेवलेलं आहे. साधारण एक 3 ते 4 तासानंतर बघू शकता त्यातलं सगळं पाणी काढून आपल्याला हे बारीक असं थोडंसं पाणी घालून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर मी इथं सगळं एकदमच आहे तर तांदूळ घातलं आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने मिक्सरला लावून बारीक असं याचं पेस्ट आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी हाताने असं करून बघितलं, काही असं रवाळ वगैरे लागत नाही, खूप असं छान बारीक इथं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. तर सगळे इथं झालेले आहेत. तांदूळसुद्धा 4 तासानंतर मी धुवून त्याला परत मिक्सरला लावलं आणि त्यानंतर उडीद डाळसुद्धा भिजत ठेवूनसुद्धा 4 तास झालेले आहेत. तर ह्यालासुद्धा ह्याच्यातलं पाणी काढून ह्यालासुद्धा मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळं उडीद डाळ घालून घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्याला मिक्सरला साधारण एक 2 ते 3 मिनटं इथं बारीक होण्यासाठी लागतात. तर उडीद डाळ मिक्सरच्या भांडीमध्ये घातलं, थोडंसं पाणी घालून तुम्ही बघू शकता हे सुद्धा बारीक असं करून घेतलेलं आहे. जे आपण तांदळाचं पेस्ट इथं ठेवलेलं होतं त्यामध्येच हे सुद्धा घालायचं आणि चमच्याने असं मिक्स करायचं आहे. तर पहिला आहे तो तांदूळच लावायचं आणि त्यानंतरच इथं उडीद डाळ आहे तो मिक्सरला लावून घ्यायचं. सगळं एक 2 ते 3 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. तर फेटून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये सोडा वगैरे किंवा मीठ वगैरे काही न घालता असंच ह्याला ताट झाकून ठेवून द्यायचं आहे साधारण एक 8 ते 10 तासांसाठी. तर इथं एक 8 ते 10 तास झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता छान असं हे आपलं इथं डोशाचं बॅटर आहे तो छान असं फर्मेंटेशन झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरात नक्की करू शकता. ह्याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही घातलेला नाही आहे, न घालताच हे आपलं छान असं फर्मेंटेशन झालेलं आहे. तर आता आपण डोसा बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर इथं तवा गरम झाल्यावरती पहिलं तव्याला तेल लावायचं आणि त्यानंतर गरम झाल्यावरती त्यामध्ये पाणी शिंपडवून थोडंसं थंड करायचं आणि त्यानंतर गॅस बारीक ठेवून हे एक पळी असं डोस्याचं बॅटर घालायचं आणि बघू शकता मी कशा पद्धतीने असं गोल गोल हलक्या हाताने वरच्यावर आहे तो असं पसरवून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपण हे करायचं आहे आणि गॅस आहे तो बारीकच ठेवायचं, ह्याच्यावरती तेल ठेवायचं आणि बघू शकता बारीक गॅस ठेवून साधारण एक 3 ते 4 तास 3 ते 4 मिनिटासाठी असंच क्रिस्पी होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. वरती झाकण वगैरे लावायचं नाहीये. तर तुम्ही इथं बघू शकता हे कडेचा भाग आहे तो आपोआप निघण्यास सुरुवात झालेली आहे. तर कोणताही डोसा करताना गॅस आहे तो बारीकच ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता याचा कलर आहे तो खूप छान दिसत आहे. तर आता मी याला काढून घेते. तर हे तुम्ही डोसा आहे तो कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा कोणत्याही हिरवी चटणी, लाल चटणी कशासोबतही खाऊ शकता, बटाट्याची भाजीसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला इथं अजून क्रिस्पी हवं असेल तर तुम्ही अजून थोडं लाल रंगांवरती याला भाजून घेऊ शकता. तर एक डोसासुद्धा मी इथं करून दाखवलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं घरातच डोशाचं बॅटर बनवून असं डोसा, इडली, उत्तपम काहीही बनवू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे. तर तुम्हीसुद्धा घरातच हे बॅटर आहे तो तयार करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.